नमस्कार, Sharda Ahirrao Recipes आपलं स्वागत आहे. आता संक्रांत आली की कसे तिळाचे लाडू, तिळगुळ सगळं काही आपलं सुरू होऊन जातं. तर आपण आज तिळाचे लाडू बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे एक कटोरी तीळ, एक कटोरी शेंगदाणे, शेंगदाणे भाजून शेंगदाण्याची साल काढून घेतली आणि एक कटोरी गूळ घेतला. त्याच्यासाठी सारखं प्रमाण घेतलं सगळं आणि थोडं साजूक तूप आणि विलायचीची पूड ही थोडी. तर सगळ्यात आधी काय करू आपण, आता हे तीळ आपले भाजायचे आहे आपल्याला, म्हणून आपण तिळाला थोडं भाजून घेऊ. तीळ भाजून घ्यायचे थोडे, एकदम जास्त असे करपट होईपर्यंत नाही भाजायचे. थोडे असे तडतडायला लागले की लगेच गॅस कसा बंद करून द्यायचा. थोडा आपण तिळाला भाजून घेऊ. कढाई आपली आधीच गरम झालेली होती, लगेच टाकल्याबरोबर थोडे तडतडा लागले की कसं गॅस बंद करून द्यायचा, म्हणून थोडं असं तडतड करायला लागलेले आहे. बघा छान ते कढईमध्ये असे उडायला लागलेले आहे. तर आपले तीळ आता भाजून झाले, आपण गॅस बंद करून देऊ. आणि आता ही कढई गरमच आहे, तर याच्यामध्ये थोडे आपण याला आता असं परतून घेऊ गरम कढईमध्ये आणि गॅस मी बंद करून दिला. नाही तर मग जास्त जर आपण भाजले तर काय होते, ते कडवट लागतात, मग ते लाडू असे कडवट होतात, म्हणून जास्त नाही भाजायचे. गरम कढईमध्ये थोडे तडतडू द्यायचे आणि मग गॅस बंद करून द्यायचा. आता आपले तीळ भाजून झालेले आहे, आता याला आपण काढून घेऊ. आता याच्यामध्ये टाकणार आहोत आपण थोडं साजूक तूप, थोडं एक चमच तूप टाकायचं, एक चमचा तूप टाकलं. त्याच्यामध्ये टाकू आपण हा गूळ, गूळ टाकून देऊ त्याच्यामध्ये. होईपर्यंत थोडं टाकू पाणी, थोडं पाणी टाकायचं हे बघा, म्हणजे कसं आपल्या गुळाचा छान पाक तयार होतो. थोडं पाणी टाकून घेतलं.
होऊ देऊ. तोपर्यंत आपण हे शेंगदाणे जे आहे ते असे असे जाडसर असे दडदडे असे बारीक करून घ्यायचे. एकदम बारीक पीठ नाही करायचं आपल्याला, थोडे जाडसरच ठेवायचे आहे. हे बघा, आता आपला पाक तयार झालेला आहे. असा पाक तयार करून घ्यायचा छान. तर आपण याच्यामध्ये पाण्यामध्ये टाकून बघू झाला का आपला पाक, तर गोळा बनते का याचा, नाही बनत आहे म्हणून आपण अजून थोडा याला चिकट होऊ देऊ. हे बघा, थोडा चिकट होऊ द्यायचा म्हणजे कसं आपले लाडू छान बनतात मग असे. आहे असं छान आपण होऊ दिला. जास्त जर कडक झाला तर मग लाडू कडक होतात आणि मग ते दाताला चिपकतात, नाही तर मग दातांना तुटतच नाही असे होतात. म्हणून आपण जास्त कडक नाही करायचा पाक, असंच राहू द्यायचा छान. हे बघा, एवढा एवढा आपण करून घेतलेला आहे. असा असा याचा तार तुटेपर्यंत, तार तुटत आहे याचा बघा, असा तार तुटेपर्यंत आपण करून घेतला. थोडा पाण्यावर पण आपण टाकून पाहू. हे बघा, असा थोडा करून घेतला, असा चिकट झालेला आहे. आपण थोडे जाडसर असे दडदडे करून घेतले. हे बघा, जास्त बारीक नाही केलेले आहे. तर हे आपण आधी याच्यामध्ये टाकू हा शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट टाकला. आता याच्यामध्ये टाकू हे तीळ. तिळाला आपण बारीक नाही करून घेतलेला आहे, आपण तीळ कसे पूर्णच ठेवले. आता तीळ टाकून देऊ आणि छान याला मिक्स करून घेऊ. हे बघा, आणि ही इलायचीची पावडर टाकून देऊ याच्यामध्ये. थोडा वेळ याला आपण परत परत करून घेऊ.
आणि आपण आता याच्यामध्ये एक सिक्रेट वस्तू टाकणार आहोत. हे बघा, सिक्रेट पदार्थ म्हणजे तो आहे की चिमूटभर टाकू आपण याच्यामध्ये खाण्याचा सोडा. याने काय होते, आपले लाडू जे आहेत ना ते म्हणजे एकदम कडक होत नाही आणि खायला असे थोडे कुरकुरे आणि छान लवकर फुटतात आणि असे कुरकुरीत होतात असे, म्हणजे आपल्या दाताला पण जास्त त्रास होत नाही आणि छान असे कुरकुरीत असे छान लागतात. म्हणून आपण एक सिक्रेट वस्तू म्हणजे सोडा, खाण्याचा चिमूटभर टाकला याच्यामध्ये सोडा. आता चांगला आपण याला परतून घेऊ. हे बघा, झालेला आहे. तर आता आपण काय करू, गॅस बंद करून देऊ आणि याला चांगलं असं थोडं थंड होऊ देऊ. थंड झाल्यावर आपण याचे लाडू बांधू, नाहीतर आपल्या हाताला काय होते, चटके लागते, म्हणून आपण याला थोडं थंड होऊ देऊ 5-10 मिनिट. थंड झाले की मग आपण याचे लाडू तयार करू. आपलं हे आता तयार झालेलं आहे बघा, छान असं. हे पहा, याला थोडं आपण थंड होऊ देऊ. थंड आपण थोडं थंड होऊ दिलं याला, नाही तर काय होते माहिती आहे का, हाताला खूप चटके बसतात, म्हणून थोडं थंड करून घेतलं, हाताला थोडं तूप लावून घेतलं. हे बघा, तरी हे गरमच आहे, थोडं गरमच लाडू बांधावे लागते त्याचे, नाही तर काय होते मग लाडूच बांधल्या जात नाही. म्हणून हे बघा असं थोडं गरम गरम, अजूनही हाताला चटके लागतच आहेत माझ्या, तरी पण आपण असे गरम गरमच बांधायचे छान. हे बघा, आता जसा आपल्याला आकार द्यायचा आहे तसा आपण आकार द्यायचा आणि छान असं गोल गोल याचे लाडू आपण तयार करून घेऊ. बघा, खूप सुंदर असे गरमच आहे अजूनही, पण हे गरम गरमच बांधले तरच याचे लाडू बांधले जातात, नाही तर मग कडक झालं तर थंड झालं की मग याचे लाडू काही होत नाही. मग आपल्याला परत गरम करावं लागते, मग परत ते हे करा, मग त्यास एवढा त्रास केल्यापेक्षा थोडे गरम गरमच छान असे बांधून घ्यायचे. जसा तुम्हाला आकार द्यायचा आहे तसा तुम्ही देऊ शकता. हे बघा किती छान आपले लाडू मस्त तयार झाले आणि असे खुसखुशीत झाले. मी तुम्हाला एक सिक्रेट पण सांगितलं की याच्यामध्ये काय टाकायचं, ते टाकल्यामुळे काय होते, आपले लाडू अगदी विकतच्या सारखे असे कुरकुरीत बनतात, बिलकुल दाताला चिटकत नाही आणि कडक पण होत नाही, एकदम असे मऊ आणि खुसखुशीत आणि कुरकुरीत मस्त असे आपले लाडू छान तयार झाले. अशा प्रकारे आपण काय करू, आता सगळे लाडू छान बांधून घेऊ. हे बघा, मस्त असे आपले लाडू छान तयार झाले. बघा, आता सगळे लाडू आपण तयार करून घेतले. पहा, मस्त असे कुरकुरीत असे खुसखुशीत आपले लाडू झाले, बिलकुल कडक नाही, काहीच नाही, हातानेही तुटतात असे. हे बघा, मस्त असे.
असे कुरकुरीत असे अगदी असे विकतच्या सारखे आपले लाडू तयार झाले. मी तुम्हाला एक खास सिक्रेट पण सांगितलं आहे, याच्यात काय टाकायचं त्याच्यामुळे आपले लाडू असे कुरकुरीत होतात. तर तुम्हाला जर रेसिपी आवडली, व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा आणि माझ्या पद्धतीने असे लाडू तुम्ही करून बघा, खूप छान बनतात. ठीक आहे, धन्यवाद.